नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण दहा जुलै दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळणार आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊया. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अलीकडेच की टू the city पुरस्कार कोणत्या देशाने दिलेला आहे? तर अर्जेंटिना या. यानंतर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये गावांना स्वावलंबी बनवण्यासाठी मुख्यमंत्री वृंदावन ग्राम योजना नुकतीच सुरू करण्यात आली? तर मध्य प्रदेश या. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे तिसरा, तर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये गरिबी निर्मूलनासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय गरिबी मुक्त गाव योजना नुकतीच सुरू करण्यात आलेली आहे? तर राजस्थान. यानंतर महिला टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये शंभर विकेट घेणारी पहिली भारतीय खेळाडू नुकतीच कोण बनली? तर दीप्ती शर्मा बनलेली आहे. यानंतर मायक्रोसॉफ्टने अलीकडेच कोणत्या देशात आपला व्यवसाय बंद केलेला आहे? तर पाकिस्तान या. यानंतर नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी पृथ्वीचा सर्वात लहान दिवस का नोंदवला गेला? तर पृथ्वीच्या रोटेशन गतीमध्ये वाढ झाल्यामुळे. यानंतर ऑपरेशन मेडमॅक्स कोणी सुरू केले होते? तर एन सी बीने. यानंतर F I D women's world cup दोन हजार पंचवीसचे आयोजन नुकतेच कोठे करण्यात येणार आहे? तर जॉर्जिया या ठिकाणी. यानंतर पुढील प्रश्न, तर डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल शांतता पुरस्कारासाठी नामांकन का देण्यात आले? तर इस्रायल अरब शांतता करारासाठी. यानंतर दहावा प्रश्न कालचा शेवटचा, तर जगातील पहिल्या क्रमांकाचा तेल संपन्न देश कोणता बनला आहे? तर व्हेनेझुएला बनलेला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा आपला पहिलाच प्रश्न असणार आहे, दोन हजार पंचवीसचा विश्व बॉक्सिंग कप कोठे आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये आपल्या भारताने एकूण अकरा पदके जिंकली होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अस्ताना कझाकस्तान या ठिकाणी. कोठे? तर अस्ताना कझाकस्तान. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जुलै दोन हजार पंचवीस रोजी कझाकस्तानमधील अस्ताना येथे झालेल्या जागतिक बॉक्सिंग कपमध्ये भारतीय महिला बॉक्सर्सनी मोठा विजय मिळवला आहे. तर आपल्या भारताने स्पर्धेमध्ये आपली सर्वोत्तम कामगिरी नोंदवलेली आहे आणि साक्षी, जास्मिन आणि नुपूर यांनी प्रत्येकी तीन सुवर्ण पदके जिंकली आणि एकूण अकरा पदके यामध्ये जिंकलेली आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न प्रश्न आहे दुसरा. तर आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे हा प्रश्न मी घेतलेला आहे, कारण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर गुरुपौर्णिमा कोणत्या ऋषीच्या सन्मानार्थ साजरी केली जाते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी महर्षी व्यास यांच्या. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर गुरुपौर्णिमा हा दिवस महर्षी व्यास यांचा जन्मदिवस मानला जातो. तर त्यांनी वेदांचे विभागीकरण केले आहे. तर महाभारत आणि अनेक पुराणांची रचना देखील त्यांनी केलेली आहे. तर त्यामुळे त्यांना आद्य गुरु मानले जाते आणि या दिवशी शिष्य आपल्या गुरूंचे पूजन करून कृतज्ञता व्यक्त करतात. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे दुसरा. तर आपल्या भारताची पहिली यू पी I संचलित बँक कोठे सुरू करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बेंगळुरूमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. कोठे? तर नुकतेच बेंगळुरूमध्ये. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताची पहिली यू पी I संचलित बँक शाखा बेंगळुरूच्या कोरमंगळा येथे स्लाइस या फिनटेक कंपनीने सुरू केलेली आहे. तर या शाखेमध्ये व्यवहार पूर्णपणे क्यू आर कोड आणि यू पी I ॲपद्वारे होतात. यानंतर कागदपत्र, डेबिट कार्ड किंवा फॉर्मची गरज नाही. तर ही शाखा डिजिटल बँकचा नवा टप्पा आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न प्रश्न आहे चौथा. तर आशियाई पॅरा तिरंदाजी चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारताने एकूण किती पदके नुकतीच जिंकलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आपल्या भारताने नऊ पदके जिंकली आहेत. किती? तर नऊ पदके. यानंतर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताने वर्ष दोन हजार पंचवीसच्या आशियाई पॅरा तिरंदाजी स्पर्धेमध्ये एकूण नऊ पदके जिंकली, ज्यामध्ये तीन सुवर्ण, तीन रजत आणि तीन कांस्य पदकाचा समावेश आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे पाचवा. तर कोणत्या राज्याने सरकारी नोकऱ्यांमध्ये स्थानिक महिलांना पस्तीस टक्के आरक्षण देण्याचा खूप मोठा निर्णय घेतला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, बिहार या राज्य सरकारने. कोणत्या? तर बिहार या. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर बिहार सरकारने सरकारी नोकऱ्यांमध्ये स्थानिक डोमिसाईल महिलांसाठी पस्तीस टक्के हॉरिझॉन्टल आरक्षणाची अंमलबजावणी करण्याचा खूप मोठा निर्णय घेतला आहे. तर हा निर्णय मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी बिहार मंत्रिमंडळाने मंजूर केलेला आहे. तर यामध्ये नियमित तसेच संविदात्मक पदे समाविष्ट आहेत, पण ही सुविधा फक्त बिहारमधील स्थायी रहिवासी महिलांनाच देण्यात आलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे सहावा. तर देशातील पहिल्या नॅशनल बायो बँकचे उद्घाटन नुकतेच कोठे करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, नवी दिल्लीमध्ये करण्यात आलेले आहे. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताची पहिली राष्ट्रीय बायो बँक नवी दिल्लीतील C S I R I G I B या संस्थेमध्ये सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुरू झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या बायोबँकेमध्ये दहा हजार लोकांचे जीव, आरोग्य व जीवनशैली माहिती संकलित केली जाईल. तर यामुळे वैयक्तिक आरोग्य सेवा, ए आय आधारित उपचार व संशोधनासाठी मोठी मदत होणार आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे सातवा. तर रेशन वितरणासाठी आधार आधारित चेहरा ओळख प्रणाली सुरू करणारे आपल्या भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, हिमाचल प्रदेश हे. कोणते? तर हिमाचल प्रदेश हे. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात.
तर हिमाचल प्रदेश हे आपल्या भारतातील पहिले राज्य ठरले आहे ज्यांनी रेशन वितरणासाठी आधार आधारित चेहरा ओळख प्रणाली नुकतीच सुरू केलेली आहे. तर या प्रणालीमुळे अंगठा किंवा ओ टी पी न वापरता थेट चेहरा स्कॅन करून लाभार्थी रेशन मिळते. तर यामुळे वितरण प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणि अचूकता देखील वाढते. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या राज्यातील अरवली टेकड्यांमध्ये आशियातील सर्वात मोठा जंगल सफारी प्रकल्प उभारण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी हरियाणा या. कोणत्या राज्यामध्ये? तर हरियाणा या राज्यामध्ये. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर हरियाणा या राज्याने अरावली पर्वतरांगेतील दहा हजार एकरावर आशियातील सर्वात मोठे जंगल सफारी प्रकल्प उभारण्याचा खूप मोठा निर्णय घेतला. तर हा प्रकल्प परिस्थितिकी, पर्य-, पर्यटन, जैवविविधता संवर्धन व स्थानिक रोजगार संपन्न विकासासाठी खूप जास्त महत्त्वाचा मानला जात आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे नववा. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा Grand Collar of the National Order of Southern Cross या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित नुकतेच करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ब्राझील या. कोणत्या? तर ब्राझील या. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ब्राझील या देशाने Grand Collar of the National Order of Southern Cross हा सर्वोच्च नागरी सन्मान आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी ब्राझीलच्या राष्ट्राध्यक्ष लुईज इनासियो लौला दा सिल्वाहून यांनी दिलेला आहे. तर हा पुरस्कार भारत ब्राझील संबंध दृढ करणाऱ्या त्यांच्या नेतृत्वाला जाणवतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न आहे दहावा आणि आपला शेवटचा प्रश्न आहे हा. तर एकविसावी World Police and Fire Games आंतरराष्ट्रीय स्पर्धा नुकताच कोणत्या देशात पार पडली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका या देशामध्ये पार पडलेली आहे. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर एकविसावी World Police and Fire Games ही आंतरराष्ट्रीय स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये अमेरिकाच्या अलाबामा राज्यातील बर्मिंघम शहरामध्ये पार पडली आहे. तर या स्पर्धेमध्ये जगभरातील पोलीस, अग्निशमन दल व बचाव पथकांचे खेळाडू सहभागी होतात आणि ही स्पर्धा बौद्धिक, शारीरिक आणि साहसी क्षमतेची चाचणी देखील मानली जाते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल आणि ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्वांनी कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल शांतता पुरस्कारासाठी नामांकन का देण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.